नमस्कार, मी विकास प्रभाकर शाहीर. मराठी कवितेचा विकास या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्यासमोर माझी कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे सुखांनो. हे आजच्या सुखांनो हुरळून जाऊ नका असे. हे आजच्या सुखांनो हुरळून जाऊ नका असे, तुम्हास काही ठाऊक नाही उरी भाले झेलले कसे. हे आजच्या सुखांनो हुरळून जाऊ नका असे, तुम्हास काही ठाऊक नाही उरी भाले झेलले कसे. काय हे जिने माझे कधी कधी वाटून गेले. काय हे जिने माझे कधी कधी वाटून गेले, दुःखास माझ्या सांधताना आयुष्य सारे फाटून गेले. काय हे जिने माझे कधी कधी वाटून गेले, दुःखास सांधताना आयुष्य सारे फाटून गेले. अगणित वेळा नशिबाने टाकले जीवघेणे फासे. अगणित वेळा नशिबाने टाकले जीवघेणे फासे. हे आजच्या सुखांनो हुरळून जाऊ नका असे, तुम्हास काही ठाऊक नाही उरी भाले झेलले कसे. खूप घेतल्या परीक्षा देवाने, आयुष्याने पारखून पाहिले. खूप घेतल्या परीक्षा देवाने, आयुष्य पारखून पाहिले. आजच्या सुखासाठी कित्येक सुखास मी वाहिले. खूप घेतल्या परीक्षा देवाने, आयुष्याने पारखून पाहिले. आजच्या सुखासाठी कित्येक सुखास मी वाहिले. अशाच वेळी यायचे पाहुणे जेव्हा घरात काहीच नसे. अशाच वेळी यायचे पाहुणे जेव्हा घरात काहीच नसे. हे आजच्या सुखांनो हुरळून जाऊ नका असे, तुम्हास काही ठाऊक नाही उरी भाले झेलले कसे. आताशी कुठे आयुष्याचा रंग भिनू लागला आहे. आताशी कुठे आयुष्याचा रंग भिनू लागला आहे. आताशी कुठे स्वप्नाळू पक्षी घरटे विणू लागला आहे. आताशी कुठे आयुष्याचा रंग भिनू लागला आहे. आताशी कुठे स्वप्नाळू पक्षी घरटे विणू लागला आहे. नकोच दुःखाचा अंधार आता. नकोच दुःखाचा अंधार आता, अंगणी उन्हाला रेंगाळू दे जरासे. हे आजच्या सुखांनो हुरळून जाऊ नका असे, तुम्हास काही ठाऊक नाही उरी भाले झेलले कसे. इथेच विसावे आता सुखांनी.
इथेच विसावे आता सुखांनी, स्वप्नांना होऊ द्यावे मोठे. इथेच विसावे आता सुखांनी, स्वप्नांना होऊ द्यावे मोठे. मोठ्या मनास अजून बहर यावा, मोठ्या मनास अजून बहर यावा, इथे नसावे कोणीच छोटे. मोठ्या मनास अजून यावा बहर, इथे नसावे कोणीच छोटे. भरल्या घरात सुख सुखाने आणिक वाढत जावे जसे. भरल्या घरात सुख सुखाने आणिक वाढत जावे जसे. हे आजच्या सुखानो हुरळून जाऊ नका असे. तुम्हास काहीच ठाऊक नाही, उरी भाले झेलले कसे. हे आजच्या सुखांनो हुरळून जाऊ नका असे. धन्यवाद.